तर बघा याई सकाळी लवकर जाऊन मसाले ग्राइंड करून आणले, कारण रात्री आपण सगळं करून प्रोसेस करून घेतलेला.
हा, तर हा तुम्ही बघताय नवीन रेडी झालाय, मस्त फ्रेश.
बघा तर आता इथे चवळीची भाजी करते मी. इतर कुठलाही मसाला आपल्या याच्यात गेलेला नाहीये, फक्त हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला. बघा आता जसं थिक होत जाईल ना आपला शिरा किती सुंदर दिसतोय.
चला जेवण घेतला फायनली.
हे पप्पांचा आहे,
बाबा बाबा जेवण आजचा एक नंबर, एक नंबर, सगळा संपवला.
<laughs> सगळं संपवला.
एवढा टेस्टी स्नेहाने उपवासाचं जेवण बनवलेला. हे बघा. नमस्कार सर्वांना. तर आज आहे गुरुवार आणि देवी आईची मस्तपैकी मांडणी पण झालेली आहे आमची, पूजा वगैरे झालेली आहे. आणि स्नेहा आता चहा बनवते आणि सोबत काय आहे?
वडे बनवलं. पहिले चहा पिऊया आपण, कारण वडेला टाइम लागतो. म्हणून चहा नाही पिलाय ना आज.
ओके चालेल. सानूचं इथं आहे वाटतं कोरियन नूडल्स चालेल.
कोरियन नूडल चालू आहे. तिला बोलले मी राईस ये ते करून देते, तर नको बोलले.
हा,
तिला नको राईस वडे बिडे काय.
चॉपस्टिक नवीन आणल्यात.
पप्पा, माझे न्यू चॉपस्टिक सगळं कसे आहे?
अरे वा, छान आहेत, मस्त आहेत चॉपस्टिक.
कबुतरांचं काय चालू आहे काय माहिती.
असं असं खायचं ना.
नाही, असं नाही.
तर इथे आता चहा बनते मस्तपैकी.
बघा.
शेंगदाणे बघा मी भाजायला ठेवलेले, नुसते करपलेले बाहेर असताना.
अच्छा, तर हे बघा मस्तपैकी इथे आता साबुदाणा बनवण्याची तयारी करते, साबुदाणा वडे.
वडे खायचे ना तुम्हाला. तर बघा मी आज थोडा लेट झाला आपल्याला मांडणी करायला, पण मस्त असं छान मी टाइम घेऊन केला, जसं माझ्याशी पॉसिबल झालं मी केला.
हा,
कारण काय झालं माहिती, आपण रात्री काल मसाले भाजले, लेट झालेला झोपायला, मग आज लेट उठले, मग सकाळी हे मसाले ग्राइंड करायला गेले, तर त्याच्यामुळे थोडा लेट झालाय.
लेट झाला.
आणि आज साडी वेअर करायची इच्छा अजिबात झाली नाही.
हो
रात्री विचार करून ठेवलेला की अशी अशी साडी वेअर करेल, पण ठीक आहे नेक्स्ट याला करू.
बरोबर.
आता देवी आई पण समजून घेणार ना एक याला.
तर चला सर्वांनी दर्शन घ्या देवी आईचा.
मी ना आज I lashes सुद्धा ऍड केलेत. मला असं थोडं लुक अलग पाहिजे, म्हणजे एकदम रिअल टाईप. रिअल तर आपले दिसतातच नेहमी, पण बघा I lashes मी लावले. आता नेक्स्ट टाइम पण काहीतरी नवीन असं करायचा प्रयत्न करणार मी, सुंदर वाटतात.
हा, आणि लिचू बद्दल पण भरपूर जण विचार होते, तर नंतर लिचूला पण आम्ही दाखवतो, पण त्याच अगोदर पहिला मसाला दाखवूया.
हां बरोबर.
आज नवीन मसाला आपला तयार झालाय तो.
हां तर बघा याई सकाळी लवकर जाऊन मसाले ग्राइंड करून आणले, कारण रात्री आपण सगळं करून प्रोसेस करून घेतलेला.
हा, तर हा तुम्ही बघताय नवीन रेडी झालाय, मस्त फ्रेश.
बघा पूर्ण घरात असं सुगंध पसरलेला आहे.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हो तर बघा आता 3 बॅग आहेत, पण असं काही नाही की तिन्ही बॅगमध्ये अलग अलग कलर, सेम आपला मसाला असणार आहे, कारण आता एकदाच आपण बनवतो 100 किलो.
हा हा, आणि फरक काय, लास्ट टाइम मी घेऊन यायचो 2 बॅगमध्ये तर त्या 50 किलोच्या गोणी असत ना, 50 किलोची गोणी मला उचलला त्रास व्हायचा, तर याच्यामुळे मी 3 गोणीमध्ये आणलेलं आहे.
हो बरोबर, उचलला थोडा त्रास होतो. बरोबर. पहिले पण 3च आणायचे ना तुम्ही, तर लास्ट टाइम 2 आणलेले, असं झालेलं ते.
हा, आता मध्ये. हा, तर
म्हणून मी बोललेलं की 3च आणा, आणि एवढे हेवी उचलणार तुम्ही, किती मेहनत लागते बापरे.
तर आम्ही आता बेडरूममध्ये ठेवलेला आहे सर्व मसाला, कारण
कारण आपली आता मांडणी केली ना आईंची, म्हणून इथे ठेवलाय, मग थोडा मग रात्री बाहेर ठेवूया.
आणि ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तर तुम्ही आमच्याकडनं घरी बसून नवीन फ्रेश मसाला ऑर्डर करू शकताय. लगेच आउट ऑफ स्टॉक होईल म्हणून पटापट ऑर्डर करा.
बघा, खूप लोक ना आम्हाला असं कधी कधी ना व्हॉट्सअपवरती मेसेज करतात की स्नेहाच्या हाताचं जेवायचं आम्हाला खूप इच्छा आहे, पण आम्ही इथे लांब राहतो.
हा.
तुम्ही कुठेही राहा ऑल ओव्हर इंडियामध्ये, जरी तुम्हाला असं वाटते की माझ्या हाताचं तुम्हाला जेवायचं आहे, तुम्ही एक काम करू शकता, मसाला घ्या.
हा,
सेम तुम्हाला फील होईल की मीच बनवून दिलं, कारण मसाले माझ्या हातातले आहे, तर ते टेस्ट तुम्हाला फील होणारच असं आहे.
हल्ली नुसतं सुगंध असं घुमलाय ना घरामध्ये 100 किलो मसाल्याचा.
हो. <chuckles> सगळे विचारतात वॉचमॅन अंकल पासून की काय काय बनवलंय, काय बनवलंय. आता तर सगळ्यांना माहिती पडलंय की आपण मसाले बनवतो वगैरे, तरी एक हे असते ना की इतका मसाले बनवतात दोघे म्हणून, बापरे, त्यांना पण म्हणजे शॉकिंग वाटते सगळ्यांना बघून.
पण जेन्युअनली मग आज आपला नवीन मसाला बनलाय, तर मग आज काय बनवायचं नवीन मसाल्यामध्ये?
आज तर आपलं उपवासाचं जेवण आहे.
देवी आईसाठी काहीतरी उपवासाचं बनल ना.
हा, तर मी विचार करते की काहीतरी असं बनवूया की मसाला यूज होईल आपला.
तर आता स्नेहाने साबुदाणा वडे बनवलेत. लिचू बघा, ए लिचू तिथे टीव्ही वरती गेली. खूप जण विचारत लिचू कुठे आहे, बघा लिचू इथे. लिचू लिचू लिचू.
त्याच्या पाठी न्यूजपेपर आहे हा.
हा, टीव्हीच्या मागे न्यूजपेपर ठेवलेला आहे. सांग, तू नाही का वडे खा ना तू पण.
नाही. नाही आवडत मला.
ये.
चला या सर्वांनी साबुदाणा वडे खायला या.
आणली म्हणजे तुम्ही नाही आणली.
छान झालेत.
मीठ थोडं जास्त झालं नॉर्मल. हा.
बरोबर.
वा.
चला मग आम्ही वडे खाऊन घेतो. तर स्नेहा आता घरामध्ये काम करतोय किचनमध्ये, तोपर्यंत मी सानू सोबत कॅरम खेळतोय.
पप्पा, एक काम करायचं, आत करायचं का?
नाही नाही, राहू दे, इथेच करूया आपण. एक हाताने जमेल की नाही मला खेळायला? ओ रे, एक हाताने जमत नाही. एक गेली. अरे वा, मस्त. तर आता आमचा कॅरम वगैरे खेळून झालेला आहे आणि सानू मस्तपैकी कार्टून बघते.
पप्पा, हे बघा, किंडर काय भेटलं.
काय भेटला? काय दाखव? अच्छा, फ्रॉग.
ये फ्रॉग नाही, माकड.
मग काय माकड आहे का?
त्याचे पोटे तो बनानाच आहे.
हो. तर स्नेहा किचनमध्ये स्नेहा पण कॅरम खेळायला आली होती नंतर आमच्यासोबत.
हो, अर्धा तास खेळलो आपण ना.
हा, छान वाटते, पण माइंड हे होते ना.
डायव्हर्ट होते ना, चांगला वाटला.
हा
आपण किती आता कंटिन्यू खेळतो 3 दिवस, मजा येते.
हा, एक तास तर आम्ही देतोच असं कॅरमवरती खेळायला.
हो.
आणि स्नेहा, आज मेनू मध्ये काय आहे? ही चपाती इथं बनव.
आज मी चपाती करणार आहे, पालकची भजी करणार आहे, चपाती, चवळी आता फुगत ठेवले, बघू आता.
हा, पालकची भाजी, चपाती, चवली. अच्छा,
हा, एक 15 मिनिटात होईल. चवळीची भाजी, वरण भात शिरा.
शिरा पण, अरे वा.
हा, शिरा पण करायचा ना.
कारण आजच आपल्या एका ताईने म्हणजे आपल्याकडनं मसाला घेते, तर ताईने आपल्याला मेसेज केला होता का मार्गशीर्ष चालू आहे तर शिऱ्याची रेसिपी दाखवा म्हणून.
चालेल, दाखवूया ना. आपले सबस्क्रायबर युट्यूब फॅमिली बोलतील आणि आपण नाही करणार असं होणारच नाही.
हा चालेल, होणारच नाही, बरोबर. आणखीन एक ताईने आपला मेसेज केला होता का दादा चपातीची एक रेसिपी दाखवा, कारण तुम्ही आजपर्यंत चपाती नाही दाखवली रेसिपी. तर चपातीची पण आपण एक दिवस दाखवूया.
चालेल, ठीक आहे.
हा
हे पण दाखवूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या कमेंट आले की वरण आणि वांगी फ्रायची रेसिपी दाखवा, तर मी विचार करते सॅटर्डेला करूया आपण. तर आता इथे चवळीची भाजी करते मी. इतर कुठलाही मसाला आपल्या याच्यात गेलेला नाहीये, फक्त हळद आणि आपला स्नेहा लजीज मसाला, त्याच्यात कांदा लसूण सुद्धा नाहीये.
ओके.
तरी तुम्ही बघा नंतर भाजी किती आपली चवदार आणि टेस्टी होणार आहे. चवदार आणि टेस्टी एकच झालाय सेम, पण एकदम सुंदर होणार, असं वाटणार नाही कांदा लसूण नाही टाकत म्हणून.
हा बरोबर. ही झाली का?
फुगली ना मग?
फुगली ना?
हो, एक तास झाला.
पालक पण बनवणार आहे का?
पालकची भजी करणार आहे.
भज्जी पालकची, पलकची बोलले.
हो हो, पालकची भजी.
पलक कोण आहे रे?
करुणा कोण आहे?
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलंय.
हो
आता मी ॲड्रेस टाईप हे करत होतो सर्वांचे, ज्याने ज्याने म्हणजे ऑर्डर पण घेत होतो मसाल्यांच्या, तर पटकन स्नेहाने सांगितलं का मी हे बनवते, फटाफट शूट कराय. कसं आहे, थोडं थोडं दाखवतो तुम्हाला मी.
हो, चांगलं पण वाटतं ना थोडं बघायला.
हा म्हणजे घरामध्ये आपल्या पूर्ण ब्लॉगमध्ये काय झालं तेच पूर्ण बघायला भेटतंय ना.
हो,
हे काय बॉईल केले आहेत बटाटे?
हा, ते भजी बनवणं त्याच्यासाठी आहे, युनिक भजी.
अच्छा, युनिक.
हे कुठे गेला? तर ह्यांना आणि चांगलं चवळी एवढी आवडते, तर मी विचार केला ही टेस्टी पण लागते बिना कांदा लसूणची, तर मस्त.
हा बाबा, चवलीची भाजी बांधल्यावरती मी जेवतोय, कसला जेवतोय ना भारी.
हा, जेवतोय ना.
हा भारी जेवतोय मी, म्हणजे मला एवढी आवडते ना चवलीची भाजी. आणि स्नेहाच्या हातची चवलीची भाजी आहे ना, हे सेम आपण पूजेला जेवणात असते ना आपल्याला आगरी कोळी लोकांच्या पूजेची चवली, पूजेमध्ये जी चवली असते ते तुम्हाला तर माहीतच असेल कशी असते, सेम तशीच, काहीच फरक नाही.
आणि विचार कर त्याच्यात आपण काहीच खडे बिडे मसाले काहीच टाकत नाही.
मसाले फक्त स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, दुसरा काहीच नाही.
बस. हो, बघा मस्त असं तेल सुटलाय. फक्त आज थोडं तेल जास्त टाकावं लागलंय मला, कारण कसं आहे आपलं कांदा लसूण नाहीये तर थोडंसं टेस्ट चेंज होतोय, पण आता एकदम छान बनणार.
हा ओके. तर आता बघा मस्तपैकी बटाटा कट केलाय आणि चवली मस्तपैकी ऍड केलेली आहे कुकरमध्ये.
झाली पाहिजे चांगली.
नाही जास्त झाली तरी काही ना, चवली म्हणजे फेवरेट सर्व.
फ्रेश पण व्हायचंय मला, पूजा आता करायची जेवण झाला की.
तर आता मग एकदाच आता सर्व रेसिपी झाले ना का हे करूया, कारण आपल्याला एकच रेसिपी दाखवायची शिराची ना, बस ना.
शिरा दाखवायचा ना तुम्हाला? हा हा
हा तर हे बघा चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. आता सर्व रेसिपी झाले ना का आपण बोलूया. तर माझा ऍड्रेस वगैरे टाकून झालेले आहे सर्व. आणि स्नेहा इथे चपात्या बनवल्या आहेत बघा मस्तपैकी साजूक तुपामध्ये.
हो,
इथे काय डाल आहे का?
डाळ बनवते, वरण.
अच्छा, उपवासाचा नैवेद्यासाठी.
वरण म्हणजे जे काय बोलतात त्याला, नैवेद्याची वरण. हा,
आणि इथे भजीसाठी रेडी तयारी केली.
भजीसाठी रेडी केली. हो,
इथे चवली, गरमागरम चवली, चिमूटभर हिंग.
तर फक्त आता काय आपल्याला हे राहिलंय ना आपलं.
काय शिरा राहिलाय आणि भात राहिलाय आणि भजी.
अच्छा,
तर शिराची रेसिपी करणार आहे मी, त्याच्यासाठी बघा आपण पाणी तयार करतोय.
ओके
तर सेम जेवढं आपण पाणी घेतलं तेवढंच आपण दूध पण घेणार आहोत. सेम आपण वाटीमध्ये साखर घेणार आहोत, तुम्ही कमी जास्त करू शकतात ना आवडानुसार.
ओके.
आता आपण जे मिश्रण बनवलं तो गरम करून घेऊया.
ओके.
इथे आपण आता काय करूया, रवा गरम करत ठेवूया.
कढई गरम झाल्यावरती साजूक तूप ॲड करते, जेवढा आपल्याला रेसिपीसाठी हवा आहे तेवढा,
शिरासाठी हवा आहे रेसिपी.
जेवढा आपल्याला नैवेद्याचा शिरा बनवण्यासाठी हवा आहे तेवढा. आणि मग
तर आपण काय करणार, काजू आणि बदाम घेणार आणि रोस्ट करून घेणार.
ओके, तर आणखीन काय?
चारोली घेऊया थोडीशी.
ओके, चारुली थोडीशी ॲड केली.
काजू बदाम आणि आपले चारोली रोस्ट झाले, आपण काढून घेऊया.
ओके, सानू पण आले.
काय बोलतो सानू बघ.
मम्मा, हे आईस्क्रीम
काय आणलंय?
अरे वा मस्त
आईस्क्रीम.
भारी आहे ना, ते पण स्लाईम आहे ते.
हा मस्त.
अच्छा, स्लाईमची आईस्क्रीम बनवली.
हा.
तर सेम वाटी आपण जे दूध आणि पाणी घेतलं सेम वाटीमध्ये मी रवा घेतलाय.
ओके, प्रमाण एकच आहे बघा, साखर पण एक वाटी, दूध पण एक वाटी, पाणी पण एक वाटी आणि रवा पण एक वाटी घेतलेला आहे.
छान असं आपण सेम रवा पण एक. ते प्रत्येकाचं आपलं आपलं हे माहिती आहे ना, रेसिपी आहे. आता ही माझी आहे.
हा
बघा असा मी ब्राऊन कलर असा रोस्ट करून घेतलाय रवा. बघा छान असा सुगंध पण सुटलाय. आणि आपण एकदम मीडियम गॅसवरती करायचे, एकदम लो.
हा,
मीडियम केलं तर करपते, पण बघा आज एकदम मस्त परफेक्ट झालाय भाजून.
आता काय करायचं?
इथे जे आपण दूध पाणीचं मिश्रण केलंय साखर टाकून, विरघळला ना आपला साखर की आपण बंद केलेला गॅस.
हा, ओके.
आता स्लो थोडा थोडा करून आपल्याला हे टाकायचं पाणीचं मिश्रण आणि मिक्स करत राहायचं असं.
नंतर जेव्हा शिरा बनणार ना तेव्हा तुम्ही बघा किती सुंदर असा कलर पण येणार शिऱ्याला.
हो
आता नुसतं असं घाटलत राहायचं ना.
हो. खूप लोक झाकण देऊन पण शिजवतात, प्रत्येकाची आपली पद्धत असते.
हा, आपापली पद्धत असते बरोबर. तुमची कशी पद्धत आहे नक्की कमेंट करून सांगा मग. स्नेहाची पद्धत आहे ही.
हा
पूर्ण आटवायचं आहे का?
हा, सुकवायचं ना आपण भाजून.
सुकवायचं आहे. अच्छा, इथे डालीला सिटी पण लागली.
लास्ट
हे बघा सर्व ॲड झालेलं मिश्रण.
पाणी आणि दूधचं मिश्रण टाकलं,
तर हे बघा आता स्नेहा ड्रायफ्रुट्स ॲड करते, तुकडे केलेले बारीक.
थोडे वरून टाकूया नंतर
ओके, एवढे पण बारीक नाही केले कारण कसं आपण खाता वेळे फील झाला पाहिजे तोंडामध्ये, का बाबा ड्रायफ्रुट्स आले तोंडामध्ये.
तोंडात. हा बघा इथे आपण झाकण पण देऊ शकतो, पण मी तर नाही देत झाकण, असंच बनवते.
झाकण नाही तू देत ना?
नाही, पण ऑलरेडी आपण काय बोलतो शिराला मस्त रोस्ट केलेला असते, त्याच्यामुळे असं काही कच्चा राहण्याचा काही प्रश्नच नाही आहे तिथे.
हा.
तिथे वेलचीची पूड टाकली मी, आम्हाला जास्त काही आवडत नाही तरी टाकली एक टेस्ट येण्यासाठी छान. बघा आता जसं थिक होत जाईल ना आपला शिरा किती सुंदर दिसतोय.
हा.
ॲक्च्युली असं नैवेद्य बनवताना असं सारखं बोलायचं नसतं, सुंदर सुगंध येतोय, सुंदर दिसतोय.
सुगंध आपण बोललोच नाही, ते आपल्याला चांगलं माहिती आहे. सुंदर दिसतोय बोललो आपण, कारण नैवेद्य बनवता वेळी सुगंध पण नसतं घ्यायचा.
बरोबर, सुंदर दिसतोय. हा हा, बोलायचं नसतंय असं आहे.
हा.
एक क्वेश्चन आहे माझा, आता मी जेव्हा पण नैवेद्य दाखवते ना आपल्या देवी आईला, तर मी तुळशीचा जो पान असतो पाला यूज नाही करत, तर मला सजेस्ट करा म्हणजे देवी आईला चालतोय का नाही, कारण मला असं वाटतं की ना देवी देवीला नाही चालत. तर जर तुम्हाला माहिती असेल तर मला तुम्ही आयडिया, मी नेक्स्ट गुरुवारपासून तसं करू शकते, बरोबर ना?
हा. हो बरोबर. तर हे बघा चांगल्या प्रकारे आता मिक्स केलेलं आहे आणि आपला जो शिरा आहे नैवेद्याचा तो रेडी झालेला आहे ना?
ऑलमोस्ट रेडी, फक्त अजून एक 2 मिनिटात होईल.
ओके. काय आलं त्यांना?
पप्पा ऐका ना, मी तुम्हाला काहीतरी बोलू का?
हा.
मी बोलू शकते
बोलू शकते ना?
हा बोल ना.
का? मी तुम्हाला बोलते पप्पा, का तुम्हाला कुठला आवडला, पहिलेवाला का हा वाला?
काय आईस्क्रीम बनवले?
ये ना आईस्क्रीम बनवलाय आणि मस्त बनवलाय.
पहिलावाला मस्त होता.
पहिला वाला, आता वाला ना.
हा ती बघ ओरडते कशी तू इकडे आली तर.
हा
पहिलावाला छान होता.
ठीक आहे.
झाला? तर फायनली शिरा रेडी झालेला आहे नैवेद्याचा. आता स्नेहाने ड्रायफ्रुट्स ऍड केलेत बघा.
झाला.
हा झाला नैवेद्याचा शिरा.
इतका सिम्पल आहे बघा, काहीच हेक्टिक नसते.
सिंपल. तुझा हात दाखव. सिंपल.
तुम्ही बोलत होते सिम्पल झटपट, पण इथे जे वेन्स असतात ना, आता एवढा करते मी, दिसते का हे बघा वेन्स, कारण ते हात दुखायला लागलाय माझा आज.
हिरवी दिसते दिसते, दाखव ना. हा हा, सिंपल कुठलंच काम नसतंय.
आणि आपण काल मसाले भाजले 3 तास, मग त्याच्यामुळे हात किती दुखते तुम्हाला माहिती.
हा मग
चला आता ना हे करूया, काय होतं राईस ठेवते मी, पण भजी हे करून घेते.
ओके.
तर आता ना इथे पालक भजी करते मी, नैवेद्यासाठीच काढते आधी, पण नंतर आपल्यासाठी काढे गरम गरम, नाही तर थंड होईल, कारण पोथी वगैरे वाचायची ना मला.
हा मग नंतर आपल्याला हा बरोबर. हो मस्तपैकी अल्टी पलटी करायची.
पलटी करून घ्यायचं.
बघा भजीचा कसा कलर चेंज झाला, सुंदर असा.
तिखट असणार का, मी स्पायसी मिरची टाकल्या.
अच्छा लिची पण आली. लिचू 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 बेबी स्टेप अप.
काय पाहिजे तुला? भजीचा स्मेल आला
अरे हा लिचू
तुमच्या, तुम्हाला तर घाबरते नुसती. काय झाला, काय काय झाला तुला?
लिचू लिचू
लिचू बेबी, लिचू बोल, लिचू लिचू
लिचू सानू ये बोलायला ये.
लिचू. अरे अरे घाबरते का?
अरे अरे थांब, हा थांब सानू ये इकडे सानू.
चल बाबा, इथे गॅस ऑन आहे बाबा.
बघ
ए हड ए ए हड.
<laughs>
अरे मला झोप
तिला
सिटी मारते.
आली, किती बोलत ती तशी नाही बोलत, लपून बोलते पप्पा.
फॉर्म्युला पाहिजे, फॉर्म्युला म्हणून. चलो.
तर आता देवी आईला आपण नैवेद्य दाखवूया पटकन. हा भात.
हो, तरी एक असं नैवेद्याला अशी डाळ लागते. आपल्या कमेंट्स येतात माहिती आहे ना खूप, तर मी विचार केला करायला पाहिजे.
हो बरोबर.
भाजी एक ठेवायची, मध्ये ठेवते मी.
ओके, हे बघा इथे चवलीची भाजी आहे. नैवेद्याची डिश झाली तयार. चला देवी आईला दाखवूया. चला जेवण घेतलं फायनली.
हे पप्पांचं आहे, राहू दे, मी आणलेलं पण हे रस्साच नाही आहे
बाउल कशासाठी?
चवलीची भाजी.
ना. सानूला पण आवडते चवली, चपाती सोबत खायला ना सानू.
चवलीची भाजी आणि डाल चपाती.
चपाती
हे माझं डिश नाही.
हे पप्पांचं आहे ना, ठीक आहे बाबा.
हा माझ्यासाठीच आहे, नको टेन्शन घेऊ सानू तू. सानूची सानू टू चपाती खाणार ना सानू?
याला माझं आहे कारण की ह्याला पण
तू खाणार ते, मी वन.
देवी आईला पण आपण नैवेद्य दाखवलेला आहे, महाकाल बाबांना सुद्धा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता फायनली आता आपण उपवास सोडतोय.
हो.
आजचा लास्ट उपवास आहे.
नाही, अजून 2 गुरुवार आहेत.
नाही आहे अजून का? तिला मज्जा आली की अजून टाइम आहे, उपवास आहे म्हणून मम्मी चांगलं चांगलं बनवते ना जानू.
हा.
एक तर गुरुवार असते की मस्त वाटत.
पण व्हेज खायला पण मस्त वाटतंय. बघा ना किती भारी आहे जेवण सर्व व्हेजचं.
तुम्हाला आवडते हा लोणचा ना?
वाव. हा हा चालेल.
चला जेवायचा स्टार्ट करूया.
आवडलं सानू जेवण? तर चला या सर्वांनी जेवायला.
वाटते का वेगा?
चवली म्हणजे माझी खूप आवडीची चवली. हा. बनवता वेळेस मी सांगितलेलं आगऱ्यांच्या याच्यामध्ये असं ना, आगरी कोळी लोकांच्या याच्यामध्ये जेवणाला भाजीमध्ये आपला म्हणजे उपवास असतो, नाहीतर लग्नाची पूजा असते, सेम
भज्जी खाऊन एकदा बघा बस.
भजी बघू.
तुम्ही बोलाल काय बनवलंस ना. कशी झाली?
अप्रतिम. पहिल्यांदा खाते मी अशी पालक.
ही पहिल्यांदा बनवली मी. सानूने मम्मी
तेव्हाच सानू सारखी सारखी किचन मध्ये यायची.
क्रिस्पी आहे ना एकदम.
भरपूर. या जेवायला ही पण टाकते भजी. एकदम अप्रतिम झालंय उपवासाचं जेवण.
मला तुमचं एक हे आवडते की जेव्हा तुम्ही म्हणजे कधी पण मी व्हेज पण बनवू दे तारीफ करतात.
काय? हा
असं नाही म्हणजे खूप लोकांचं कसं असते की नॉनव्हेजच आवडते, व्हेज नाही आवडत खायला, असं पण असते ना.
नाही, पण टेस्टी बनते तर मग. अरे पण टेस्टी पण बनवतेस ना, असं थोडी आहे का मग?
हा ते पण आहे, <laughs> टेस्ट पण आहे, बरोबर. टेस्ट म्हणून आपल्याला सगळं आवडतं.
तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो. बाबा बाबा जेवण आजचा एक नंबर, एक नंबर, सगळा संपवला.
<laughs> सगळं संपवला.
एवढा टेस्टी स्नेहाने उपवासाचं जेवण बनवलेला. हे बघा नाही भाजी नाही डाल, सगळा चपात्या, थोडासा रस, हा बाकी सगळा संपला.
फक्त थोडासा भात राहिला एकदम थोडूसा. आणि शिरा पण आहे.
शिरा नंतर खाऊ ना आपण.
हा, थोडा टाइमच खाऊया आरामात.
सगळा संपला. स्नेहा, अप्रतिम जेवण, एक नंबर जेवण.
असं जेवण खरंच भेटला तर उपवास तर वाटत.
आज पहिल्यांदा आपण उपवासाचं जेवण जास्त जेवलं आणि पूर्ण फिनिश केलंय सर्व.
उपवासाला जास्त जेवलो. हा, फिनिश केला बरोबर.
खरंच एवढा भारी झालंय ना, जबरदस्त झाला, अल्टिमेट जबरदस्त.
<laughs>
तर आता रात्रीचे 11:30 वाजलेत. स्नेहा अजूनपर्यंत देवी आईजवळ बसले.
हो, मन शांत झालं.
मन शांत झालं ना? हे बघा 11:30 वाजलेत. सर्व घरातले आता कामं झालेले आहेत आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.